सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. जम्मू आणि काश्मीर स्टेटमधल्या पहलगाम या ठिकाणी काही अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांवरती जो हल्ला केला, पहलगाम हे जम्मू आणि काश्मीरमधलं सेंटर पॉईंट आहे आणि पहलगाम हे भारताचं, प्रामुख्याने आपल्या इंडियन कंट्रीचं स्वित्झर्लंड आहे. आणि या सेंटर पॉईंटवरती अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जे निष्पाप पर्यटक मरण पावले, या पर्यटकांप्रती आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ज्या अतिरेक्यांनी हा भ्याड हल्ला केला त्यांच्या प्रती निषेध व्यक्त करतो. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे, प्रामुख्याने आपण विदर्भ किंवा महाराष्ट्रातनं त्या ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा प्रिकॉशन घेणं अत्यंत गरजेचं आहे. एक सेंटेन्स आहे की precaution should be taken before the contamination of diseases. एखादा रोग होण्यापूर्वी जी काळजी आपण घ्यायला पाहिजे, त्याचप्रमाणे इतर स्टेटमध्ये जेव्हा महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातनं आपण जातो तेव्हा काळजी घेणं गरजेचं आहे. जी निष्पाप पर्यटक लोक मेली त्यांच्याप्रती या ठिकाणी आम्ही सहवेदना व्यक्त करून मनापासून श्रद्धांजली व्यक्त करतो आणि अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला त्यांच्या प्रती निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.